चार युग येतात. चार युगामध्ये प्रत्येक युगामध्ये प्रत्येक विषयात आणि चिंतन दिलेले आहे. सत्ययुगामध्ये भगवंत समोर असायचे, भगवंतासमोर आणि कोणालाही कोणत्या गोष्टी उणीव पडायची नाही. सत्ययुगामध्ये सगळे खरे बोलायचे, त्याचं नावच सत्ययुग. पहिलं सत्ययुगामध्ये सगळे सत्य बोलायचे, म्हणून तिथं खोटं बोलायचा विषय नव्हता. आणि खोटं बोललं की लगेच आकाशवाणी यायची, हा माणूस खोटं बोलला, म्हणून खोटं बोलायचा विषयच नव्हता. सत्ययुग होतं ते. नंतर आलं द्वापार युग. द्वापार युगामध्ये असुर सुद्धा जन्माला आले आणि देव तर होतेच भगवान कृष्ण, आहे की नाही. द्वापार युगामध्ये असुरांचा संहार केला, देवाने अवतार धारण कार्य धारण केलं, म्हणून त्या अवतारामध्ये भगवंतांनी सगळ्यांना तारलं. तिसरा जो विषय आहे, तिसरं युग कोणतं? कलियुग. आता चौथं आलं, आहे की नाही. तर तीन युगाप्रमाणे जर विषय घेतला, तिसऱ्या युगामध्ये आणि त्या युगामध्ये सुद्धा कसं होतं विषय, देव होते दैत्य होते, देव होते दैत्य होते. पण त्या काळात सुद्धा रामप्रभूनं काय केलं, दैत्याचा म्हणजे रावणाचा संहार केला, दैत्य मारले आणि पुन्हा धर्माची स्थापना केली. कोणत्या युगामध्ये? तिसरं कोणतं? त्रेतायुग. हो, त्रेतायुगामध्ये पुन्हा धर्माची स्थापना आली. पण कलियुगामध्ये आता कल्की अवतार होईल केव्हा हे काय आपल्याला माहिती आहे का? माहित नाही. कल्की अवतार होईल केव्हा, केव्हा उद्धार होईल कोणाचा काही माहित नाही, काही नाही. आणि उद्धार करण्याला भगवंत येण्याची वाट पाहेपर्यंत आपल्याला आपण राहणार आहेत का? शक्य आहे का? आपल्याला वाटतंय का आपली भेट देवाची होईल म्हणून? होईल का नाही देवाची भेट आपली? हा, अपेक्षा करा देवाची भेट व्हावं म्हणून. गोपाल कृष्ण भगवान भेट व्हावं म्हणून अपेक्षा करायची, देवाची शंभर टक्के माझी भेट होईल. आता नाही तर कालांतरात होईल, पुन्हा दुसरा जन्म घेईल बाबा, तिसरा जन्म घेईल, चौथा घेईल, पाचवा घेईल, काहीतरी होईल, पण माझी देवाची शंभर टक्के भेट होईल. हा, कधी ना कधीतरी होईल, हा कधीतरी होईल. तर काय काय करायचं आपल्याला? फक्त नामस्मरण करायचंय. आता सध्याच्या काळात जर साधन बघितलं, फक्त एकच आहे साधन कलियुगामध्ये. कोणतं साधन आहे कलियुगामध्ये? काय करायचंय? कलियुगामाजी करावे चिंतन, कलियुगामाजी करावे चिंतन, तेने नारायण देईल भेटी, आ तेने नारायण देईल भेटी.
कलियुगामाजी करावे कीर्तन, कलियुगामाजी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी, आ तेने नारायण देईल भेटी. कलियुगामाजी
कलियुगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ साधना असेल तर कलियुगामध्ये करावे कीर्तन तेने नारायण देईल भेटी. भगवंत भेट देतो, भगवंत दर्शन देतो. जीवनामध्ये माणसाला शंभर टक्के तीनदा भेट देतो देव असं म्हणतात. प्रत्येकाला वेगळा देवाची भेट असते, पण स्वरूप वेगळं असते. कुठल्या स्वरूपात होते आपल्याला कळत नाही. तीनदा शंभर टक्के भेटते, बाल, तरुण आणि वृद्ध ह्या तिन्ही अवस्थेमध्ये देवाची भेट होत असते. पण कुठल्या स्वरूपात होते आणि काय सांगतात भगवंत ते माणसाला कळत नाही. तो बोध माणसाला लक्षात राहत नाही. देव दिसतात पण का कळत नाहीत? कारण आपल्या पर याच्यात जर बघितलं तर सांगितलं की श्रद्धा ही तीन प्रकारची श्रद्धा आहे, पण माया जी आहे ती शहाण्णव प्रकारची आहे. शहाण्णव प्रकारची माया असल्यामुळं मायेमुळे माणसाला कळतच नाही, देव दिसत नाही. असो नेहमीप्रमाणे व्यास महर्षीने सांगितलं की राजन तुला चरित्र सांगितलं की भगवंताला आणि लक्ष्मी प्राप्त कशी झाली हे चरित्र सांगितलं. तुला आणखी काय ऐकायची इच्छा आहे? आणि मग त्यावेळेस जन्मेजय राजा म्हणतो, महाराज निमी राजाचा फार विषय ऐकला होता. निमी राजाला आणि देवाला पासून एक वस्तू मागून घेतली आणि प्रत्येकाजवळ आणि राहण्याचा आणि त्यांनी एक असणारं वचन मागून घेतलं. आणि तो निमी राजा प्रत्येक जीवाच्या ठिकाणी आहे. तो कुठं आहे, कसा आहे, कसा राहतो हे आम्हाला माहित नाही. त्या निमी राजाचं चरित्र, जनक राजाचं चरित्र आणि विदेही वंश म्हणजे कोणता, विदेही वंशाचा विषय काय, कसा निर्माण झाला, कुठला आला, तो निमी राजाचं चरित्र हे आम्हाला सांगा. एवढंच काय, नारदाचं काल मी तुम्हाला शब्द दिलाय, नारदाचं दोन जन्मात चरित्र आपल्याला ऐकायचे, म्हणून ते दोन जन्मात चरित्र नारदांचं ते विस्तार करून सांगा आणि माझी ऐकायची इच्छा आहे. त्यावेळी सांगितले, असं सांगितलं, राजन खरंच तुला ते चरित्र सुंदर प्रकारचं आहे, ते तुला सांगतो, पण पाच मिनिटं विश्रांतीनंतर. आता पाच मिनिटं विश्रांती, त्यानंतर कथेला सुरुवात. पुंडलिका
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय, जगदंबा माता की जय.
मोबाईल घे, मोबाईल.